So, hello and welcome back to our channel. So, आज है 31st और हम जा रहे हैं रायगढ़ so, अभी थोड़ा मराठी में बात करता हूं कि भावानो आता रायगढ़ आरवल की दर वर्षी थर्टी फर्स्ट फर्स्ट लिटा आणि तिकड़े जाऊन नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला दरवेळी चांगली करायची सो so, तसं करणार आहे आता सगळे येत आहेत हर्ष आहे माझी बहीण आहे आणि सागर धीरज आणि शिरीष आम्ही एवढे जण आहेत सहा जण आहेत आता ते लोक आले जरा मंदिराकडे थांबलो मग नंतर नारळ वगैरे फोडून निघणार सो so, भेटले so, बाइक्स आर रेडी स्कूटीज आर रेडी अभी हम ए नारायढ़ जयल गो सोना फाइनली वी आर रेडी टू गो बाइक्स रेडी है पेट्रोल डाल दिया है उन्होंने भी डाल दिया है दो तो जन आ रहे हैं तो हो गया मतलब ऑलमोस्ट हो गया अब निकलेंगे रात का व्लॉग शायद शूट नहीं होगा बिकॉज़ अभी तो पूरा अंधेरा रहेगा बाकी तैयारी तो है लेट्स सी नाउ विल मीट व्हेन विल टू मैं इंग्लिश नहीं बोल रहा छोड़ दो हिंदी में हिंदी ज्यादा अच्छा रहेगा जब हम ब्रेक लेंगे तब हम मिलेंगे फिर से जहां इंग्लिश हमारा ब्रेक पता वहां से हमारा हिंदी स्टार्ट होगा यस अभी दिमाग चल नहीं रहा है थोड़ा नींद में <laughs> सब थके थके हुए और ऐसे और चार घंटा राइड करना तो क्या लेट्स सी ये देखना अभी ये इसका नखरा है अभी हो रहा है 3 4 चलो ना और बारह बज गए एवरीवन हैप्पी न्यू ईयर मेरा आवाज आ रहा है नहीं पता नहीं मुझे बट हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर और ये बोल रहा है कि अभी यहाँ पे रुकते हैं बारह बजे निकलना नहीं रहता है ऐसा वैसा अभी पता नहीं उसको ग्रहण लग जाएगा बारह के पहले कुछ तो क्या बोलते उसको ये अभी हैप्पी न्यू ईयर चला गया तू yeah. तू तू टाइम पास करत बसला होता मी टाइम पास करत होतो सो so, हमने अपना फर्स्ट स्टॉप ले लिया है और बहुत ठंडी पूर्ण कड़कड़ी भर ली है एवडो का हुआ जे फैमिली ने ठंडी उडो बाइक ले या ठंडी उडो पर या कर दिया साइड ले ठंडी उडो वाला धीरे दाखो कशी ठंडी है जास्त ठंडी होता अजून दोन मेंबर आले नाहीत शिरीष आणि हर्ष तर काय माहिती किती वेळ लागत होती काका बोलले त्याच्यानंतर पुन्हा घाट आहे इथेच थोडस चाय पाणी करणार आणि मग आम्ही कोण जाणार कोथंडी आहे बाय तब तक सब ठीक था

चला खूप टाइमपास झाला चला तर आम्ही आता रायगडच्या पायथ्याशी आलो आणि आता ट्रेक चालू करू शिवाजी महाराज की जय आता डायरेक्ट वरती चढल्यावर भेटूया बिकॉज आम्हाला फ्लॅश लागणार आहे आणि काहीच दिसत नाहीये थंडी पण भारी आहे मजा येणार आहे सो विल सी यू एट टॉप येते का मजा येते का हा <laughs> <laughs>

असेंडिंग चालू केली होती आणि पाच पन्नास पर्यंत आम्ही वरती महादरवाजा हो जवळ पोहोचलोय आता सध्या बसलोय कारण महादरवाजा हो सात ला उघडणार आहेत सध्या रेस्ट मोडवर सगळे सगळ्यात पहिले धीरज आलाय तर नॉन स्टॉप दोन स्टॉप घेतले त्याच्यानंतर धीरजला मानला मी आज बाकीचे मेंबर्स हर्ष काहीतरी करतोय करले तर फ्लॅश मुळे सगळ्यांना जास्त डिस्टर्ब आहे म्हणून बस एवढंच नंतर आता आपण भेटू दफावर थाप तुंतुण्याचा दफावर थाप तुंतुण्याचा दफावर थाप तुंतुण्याचा शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण शिव प्रभू चघात गुणगान जी जी शिवप्र भूत गात जी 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 गांधी तो वो तो अलग अलग सब लोग आए कलेक्शन आने आने होंगे मौका मौका कौन सा कौन सा सब लोग आ रहे हैं जो गेट के ना रे तू जा ही बोल रहा है चालू यार तर फायनली आम्ही आलेलो आहे दरवाजा उघडलेला आहे आणि आनंद घेणार आहे म्हणजे ही एक खूप खूप वेगळी फिलिंग आहे आपण वरती जाऊन बोलूया आम्हाला वाटलेला सनराइस भेटणार नाही पण

महाराज रोज करायचे त्यांच्या मावळे रोज करायचे कसे करत असतील कसे करते रहेंगे कॅन यू जस्ट इमॅजिन दिस व्ह्यू बघायचंय मला व्ह्यू दाखवतो ते आपले महाराज नवीन वर्षाची नवीन सुरुवात अजून कशी पाहिजे